हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. फायनली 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 आमचं ठरलं आहे तुळजापूरला जायचं. तर आम्ही सकाळी पहाटे लवकरच निघतोय इथून. जवळजवळ इथून 225 किलोमीटर आहे तुळजापूर, सोलापूरवरून जावं लागणार आहे. आणि आज आम्हाला कोंडेजला म्हणजे मामाच्याकडं मुक्कामाला बोलवत होती आई, कारण आई आप्पा कोंडेजलाच आहेत, म्हणजे पोपळज आमचं गाव, कोंडेज मामाचं गाव, कारण मामी पण बरोबर येणार आहेत. मग आजच बोलत होती. आणि विषय असा की आता थंडी चालू आहे, त्याच्यामुळे लेकरांना एवढी थंडी बिंडी वाजत, त्याच्यामुळे म्हणलं आज आपलं इथंच राहावं आणि पहाटे पहाटे निघावं. आम्हाला तिथं 8 वाजायच्या अगोदर पोचायचं आहे असं मामी म्हणत होत्या. लवकर गेलं तर नंबर वगैरे लवकर लागतो. आणि विशेष म्हणजे उद्या सकाळी आहे रविवार, म्हणजे उद्या आहे रविवार आणि उद्या असती गर्दी भरपूर. नक्की म्हणजे डोक्याला टेन्शन आलं की गर्दी परत नंबर लागतोय नाही लागतोय. पहाटे निघायचं म्हणलं तर गार गार लागणार सगळ्यांना. आणि मामी आत्ताच बोलत होती, त्यामुळे आम्ही काय डिसिजन घेतलं, इथंच थांबायचं, गारट्या गोरट्याचं लेकरं बाळ नको न्यायला. गाडी आणून ठेवलेली इथं आप्पाची मी, आणि सकाळ सकाळ जायचं. आणि आज मी पोरांना स्वेटर्स वगैरे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त काय टेन्शन नाही. पण टेन्शन एका गोष्टीचं आहे की आमचे दाजी रुसले तर.
का?
मग अशी फोन केलता, कारण बघा देवाला जायचं तर देवाला कोण कोण जायचं ह्याच्यावरती एक मुद्दा आहे बघा. म्हणजे कोण कोण जायचं देवाला हो का, दाजी ताई, दाजी ताई आलं की स्वीटी आले.
सुटी.
शंभूला इथे एकट्याला ठेवू शकत नाही, कारण 2 दिवस गावाकडे राहायचं आहे. लगेच शंभू आला, शंभू आला की सागर तर असतोच बघा. दाजी ताई सागर शंभू, सागर, किती जण आहेत? दाजी ताई सागर स्वीटी शंभू, 5 जण झाले, 5.
चौघ 5 जण झाले.
पूजा मी किती, 3 3 6 7.
कृष्णा पिहू
वहिनी बावड्या 8 9. आई आप्पा 10 11. आणि आपल्याबरोबर आप्पा पण येणार आहे, ज्याची आप्पाची गाडी आली तो 11 12 जण झाले. मामी 13. आणि आमच्या मोठ्या जी वहिनी आहेत ना केशवची मंडळी, त्यांच्या हातावरती परडी आहे ताट, तर त्यांना पण घेऊन जावं लागतं असं मामी म्हणले वाटते. नाहीतर परडे घेऊन गेलं तर जमून, म्हणजे मला पण काय माहीत नाही. मग जरी ही जरी धरली आपण, वहिनी जरी धरल्या तर होत्यात किती, 12 13 14 जण होत्यात, 14 जण. आणि लेकरं बाकीची बावड्याची 3, राधू, ओमा, दुर्गा आणि माझी 2, 5 जण.
लेकरं 5 लेकरं आहेत.
आणि समजा वहिनीला घ्यायचं म्हणलं तर केशव पण आला, केशवला पण घेतलं 15 जण. केशवला घेतलं तर केशवची लेकरं आली 3, मग 15 आणि 3 झाले किती 18, 3 लेकरं 18 जण. मग मी मग अशी दाजींना फोन केलता सकाळी जायचे म्हणून, आणि सहज दाजीला मी हिशोब सांगितला, दाजी हे असं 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 होतं या म्हणलं, 18 जण एवढी होत्या तर. दाजीला काय पक्कीनं राग आला काय माहिती, पटकीनं म्हणलं की मी नाही येत म्हणलं उद्या. मग मला असं जाणवलं की दाजीला राग आला काय की. मग मी म्हणलं दाजी का हो, तर नाही म्हणले मला जरा काम आहे. मग हां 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 मगाशी फोन केला होता.
मगाशी म्हणत होतं वय देव देवा जायचं काय तर.
मग दाजीला राग बिग आला असं मला वाटतंय. मी आपलं सहज सांगितलं ही जायची ती जायची सगळं जायची, म्हणजे मी जस्ट कॅज्युअली दाजीला सांगितलं की आपण एवढे जण जाणार, तर दाजी पटकीनं रागवलं. दाजी म्हणलं मी नाही येत, बघा तुमचं तुम्ही, ती स्वीटीन ती येईल. मग आता मलाच टेन्शन आलं. कसं आहे माझा एकतर स्वभाव असा आहे की समोरच्याचं मन दुखवायचं नाही, भले आपला किती तिकडं तोटा नुकसान हो. मग त्याच्यासाठी मी 2 गाड्या केल्यात बघा, आपली एक गाडी आहे आणि ह्या आप्पाच्या गाडीमध्ये जवळजवळ भरली तर 10 जण बसतात ड्रायव्हर सकट, आणि आपल्या गाडीमध्ये 5, 10 आणि 5 15, आणि बाकी काय मग लेकरं आहेत बारकी सुरकी ते काय बसून जात्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई उलट्या करते, आई उलट्या करते, बावड्या उलट्या करतो, वहिनी उलट्या करतात, मामीचं काय माहीत नाही, आणि आप्पा पण उलट्या करतात, सगळी उलट्यावाले माणसं येतं. तर भाऊ काय म्हणला, मी गाडीत येत नसतो, मग आपला मी टू व्हीलरवरती येत असतो. मग अशी भाऊ मला तीच टेन्शन आलं आता.
इतक्या गारट्यात आपण बी म्हणलं मी पण गाडी येणार.
मग मला सांग, जर गाड्याच घ्यायच्या आहे तर मग ही मोठी गाडी कशाला घ्यायची मोकारे?
आपण म्हणलं नाही तिकडं तुमचं तुम्ही काय पण करा, मी गाडी येणार आहे.
हा, आणि पहाटे 4 वाजता गाडीवर येणं म्हणजे इथं आता मला गार लागतं म्हणून मी हे घातले. इथून मला बऱ्याच दिवस झाले दिसलं नसेल अंगा, मी आज घातले, थंडी वाजत होती. दिवसा थंडी वाजते तर पहाटन रातचं काय व्हायचं मग, अशी कोळंबीच व्हायची आपली. कोळंबी माहिती का? कोळंबी माहित नाही? करशील का लग्न?
लग्न झालंय की काय परत लग्न करायचंय काय? करशील का लग्न? मारते झाले की लग्न, 2 लेकरं झालेत की.
शांतीला धर जरा थोडं. तर मग ह्यो असा विषय आहे. मग आता मग काय कसं एकाला होय म्हणावं एकाला नाही म्हणावं, तर कसं मन जपण्या राग येण्याचा विषय असतो. त्याच्यामुळं मी स्पेशली अजून एक गाडी केली, 2 गाड्या टू व्हीलर पण आहेत भरपूर. सगळ्यांना कोणाला ज्यांना यायचे त्यांना चला तुम्ही सगळे संग. मला बरेच लोक म्हणतात पांडू कुठं जायचं म्हणलं की सगळं गबाळण तुझं जागरण गोंधळच घेऊन जातो सगळं खानदानच.
मध्ये पण फिरायला गेलो, सगळीच घेऊन गेला, दोघांनी जायचं असतं. हा ठीक आहे, पण कसं आहे, सगळ्यांशिवाय मजा पण येत नाहीये. म्हणजे आता मन चाल मजा मारायला चाललाय का देवाला चाललाय असं नाही. कसं आहे, फुल फॅमिली एकत्र असली तर थोडंसं जरा बरं वाटतं. पण मग अशी मी बोलता बोलता दाजीला हा हिशोब सांगितलं तर दाजी रागावलं, तर मला त्याचं टेन्शन आलं या की दाजींना नक्की आता मी आता ताईला फोन करतो थोड्या वेळाने, ताईला समजावून.
आता करावं का टाईप मोबाईल आहे माझ्याकडे.
नको मग ती काहीतरी वाटायचं. ताईला स्पेशली फोन करून दाजीला समजवायला सांगतो.
मी विचारू का भाऊंना?
विचारतो.
रुसलायत काय भाऊ?
हा हा.
रुसलायत का?
लावते का फोन?
लावते की.
लाव बरं.
मला म्हणते नीला काय झालं?
मला येणार का काय येणार नाहीत उद्या? लाव बरं. म्हणाव ती म्हणत होते की तुम्ही येणार नाही तर काय झालं, रुसला काय? अचानकच यायचं यायचं ना, अचानकच काहीतरी अचानक काम निघतं वय.
हॅलो, काय करताय भाऊ?
हॅलो. हा. काय नाही, आलो गावात आलो.
हा, ह्यांनी मला म्हणत होते तुम्ही उद्याच्याला येणार नाही का हो भाऊ? भाऊ,
हा.
उद्या काय येणार नाहीत तुम्ही?
अगं उद्याला मला तिथं शेगुरला एक कार्यक्रम आहे, देवदेव आहे पालखीचा, जागरण गोंधळाचा. मग आता मला तू सांग, मी जर तिकडे आलो तर तिथं जाणं होईल का?
नाही इतकं आता सगळी जायचं ठरलं होतं आपलं.
हा, ठरलं होतं पण बघू या तुम्ही तर बघू काय होईल होईल ते.
नाही, मला ह्यांनी म्हणत होतं, म्हणले दाजी मला रागवल्यावानी दिसायला लागलेत म्हणले.
नाही भाऊ, रागाला नाही, कसं माझ्या मागे दुसरं काम आहे ना.
म्हणलं एक आहे की दाजी.
नाही नाही, तसं काही नाही रागवायला काय, तर रागवायला काय हे होय थोडी.
म्हणलं काय झालं भावांना, म्हणलं यायचं होतं ना अचानक म्हणतात नाही यायचं.
नाही नाही, रागवायचं नाही, काही नाही. उद्या रविवारी मुंबईच्या पालखीचा जागरण गोंधळ आहे शिरगुडला. मग जर मला त्याने आवर्जून सांगितलं, मी जर नाही म्हणल्यावर जमन का? आपण जर तिकडे गेलो तुळजापूरला तर मी आहे का तिथं?
हा.
हा, मग जर सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे ना थोड्याशा.
थोड्या वेळाने फोन कर, व्हिडिओ चालू आहे आता.
हा हा.
हम्म? कसं?
हा हा चालतंय. हा हा हा, सकाळी येतो लवकर उठून. हा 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 चालतंय, मग ठेवते. हा, घ्या कशी पण तुमच्या आवडीने. नाही, घ्या तुमच्या मनाने कशी पण साडी.
बरं, व्हिडिओ कॉल करायला सांगा ताईंना परत. हा, अहो ती बोलायला लागली मग अचानक मला काय माहिती ना भाऊ, त्यांना सांगू का व्हिडिओ चालू आहे म्हणून? परत मला आणखीन बोललं असतं भाऊ जास्त.
म्हणजे इतके दिवस ठरलं ठरलं ना, अचानकच कस काय जा गोंधळ आला त्या लगेच शेवटला.
मला नाही माहिती, मला काय माहिती.
म्हणजे ठरलंय आपलं इकडे जायचं हे ते वगैरे आणि अचानकच गोंधळ आला. म्हणजे गोंधळ करतात दाजी काहीतरी मध्येच. जाऊ दे बाबा, आपलं काम आहे सगळ्यांना सांभाळून घ्यायचं, चला चला म्हणायचं. आले तर आले, नाही रागून पण कसं जमणार का त्याच्या मायला. आपल्याला आनंदात सुखात कार्यक्रम पार पाडायचा, असा रुसणं कोण आणि फुगणं कोण ते तसलं नको. अजून एक गाडी करतो फोर व्हीलर स्पेशल, पण चला म्हणतो.
म्हणा की उद्या सकाळी गेल्यावर.
उद्या तुळजापूरला, तुळजापूरवरून येडाईला, येडाईला जायचं ना? काय माहिती बाबा उद्या आता गेलो.
येडायला कशाला? अहो आपल्या गावचे देव करायचे येऊन माघारी.
बरं ठीक आहे, माघारी येऊ, जाऊ दे काय मला हे काय कळलं नाही.
ते तिकडं जाऊन इकडून सकाळीच मामे म्हणलं ना एका दिवसात देव करायचे सगळं. मामे म्हणलं उरकून इथे या पटक्यान.
बरं ठीक आहे, जाऊ पहाटे 3 वाजता जाऊ.
आत्यांनी चपात्या भाकरी काढून करतो म्हणले न्यायला. इतकी माणसं आहे, हॉटेलला पण जायला पैसे जाते लय मोठं. त्याच्यामुळे म्हणले बनवून नेऊ आपण जेवण घरचं.
चालतंय, उठा झोपा मग लवकर, पहाटे आपल्याला उठायचं. हा झोपा.
त्यापेक्षा आताच निघू की 12 वाजता, असं तसं आपण 12 वाजेपर्यंत जागच असतो.
<laughs> काठी कुठे रे? हा?
<laughs> काय ते कशा, अहो झोपायचंच कशाला, निघायचं सगळ्यांना चला म्हणायचं.
काय चेष्टा लावल्या, अवघड आहे बरं माझा.
झोपा झोपाच करतात बरं तरी झोप लागेल का कोणाला?
चला चला मित्रांनो, बघू काय होईल ते होईल. आता चला माझ्याबरोबर तुम्हा सर्वांना मी तुळजापूरचं दर्शन घडवतो. मी तर पहिल्यांदा चाललो या.
मी पण पहिल्यांदा चालले.
मी काय रोज दूध घालायला जातो का तिथं? मी म्हणतोय ना, मी पहिल्यांदा.
तुम्ही गेला असाल तुमच्या मम्मी सोबत, आपण सोबत.
नाही नाही नाही, मी कधी नाही गेलो, मी फर्स्ट टाइम चाललोय.
मी आत्यांना विचारते.
बरं ठीक आहे. का आत्याची परडी बिरडी का तिथं जाऊन बसायला सारखं?
अहो गेला असताना का नाही कधी जन्मल्यापासून देवाला?
मी नाही म्हणतोय की माझ्या स्वतःच्या तोंडाने.
तुम्हाला नसन कळत तवा नेलं असलं तर.
अच्छा, मला जन्मल्यापासून कळतं. ही खरे असायला पाहिजे होती हो.
होय होय, बारका होता तेव्हापासून कळायला लागलं काय?
हा लागली येड्यात काढाय मला आता. हसतेच आहे नुसतं.